काँग्रेस पक्षाचे नेते विशाल पाटील आज भूमिका जाहीर करणार. काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील आज आपली सांगली लोकसभा मतदारसंघ निवडणूक लढविण्याबाबत भूमिका स्पष्ट करणार असल्याचे समजते. काँग्रेसचे नेते विशाल पाटील व विद्यमान आमदार विश्वजीत कदम सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसलाच सोडावा यासाठी आजही आग्रही आहेत. संपूर्ण सांगली जिल्हा विशाल पाटील कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष लावून आहे. परंतु काँग्रेस पक्षातील निर्णय अद्याप झालेला नसल्यामुळे संभ्रमावस्था कायम आहे. ती कोंडी आज विशाल पाटील फोडणार का याकडे सांगली जिल्ह्यातील मतदार व पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. त्यासाठी काँग्रेसचे जिल्ह्यातील नेते आग्रही आहेत. माजी मंत्री विद्यमान आमदार विश्वजीत कदम यांनी दिल्ली दरबारी व मुंबई येथे आपली ताकद पणाला लावली आहे. परंतु कोणताही ठोस निर्णय काँग्रेस पक्षाने अथवा त्यांच्या मित्र पक्षाने घेतलेला नाही. त्यातच सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी काँग्रेस पक्षावर आगपाखड सुरू केलेली आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षातील सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी संतप्त झालेले आहेत. त्यांनी संतप्त प्रतिक्रिया काल निषेध करून दिलेल्या आहेत. आज सांगली जिल्ह्यामध्ये विशाल पाटील व विश्वजीत कदम यांचे आगमन होणार आहे. सांगलीत आल्यानंतर विशाल पाटील आपली भूमिका जाहीर करतील असे सूत्रांकडून समजते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.